तो माझ्यासोबत राहतो. तर एक छान अशी परी माझ्या आयुष्यात आली. तर हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण एक असा विषय घेऊन आलोय की जे मला अनुभव आले त्याबद्दल मी माझा अनुभव जो मला आलाय माझ्या आयुष्यामध्ये आत्तापर्यंतचा, तर तो अनुभव मी तुम्हाला थोडासा शेअर करणार आहे. तर तो कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि त्याबद्दल तुमचं काय मत आहे ते पण मला सांगा. तर तर कोणी आपल्या नवीन आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा यूट्यूबला पण आणि इंस्टाला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तर चला, तर मला असं असं सांगायचं आहे की माणसाच्या आयुष्यात, माणसाच्या म्हणण्यापेक्षा एका स्त्रीच्या आयुष्यात, मुलीच्या आयुष्यामध्ये जे जे मेन मेन टप्पे असतात, तो एक टप्पा पूर्ण झाल्यानंतर की आता मुलीचं पहिलं लहानपण असतं, बालपण असतं, आईवडिलांच्या घरी असते ती. आईवडिलांच्या घरी तिचे लाड सगळं पूर्ण होतं. काही मुलांना तर ते पण नाही भेटत की ज्या गोष्टी पाहिजे असतात त्या आईवडिलांकडून भेटत नाही. पण माझ्या नशिबाने मला ते भेटलं होतं. पण नंतर दहावी झाल्यानंतरचा जो काळ, की दहावी शिक्षण झाल्यानंतर जे पुढं आपल्याला करिअर करायचं असतं, कुठं काय कोणाची परिस्थिती असती, कुणी करतं कुणी नाही करत. पण माझ्या बाबतीत काय घडलं, दहावी झाल्यानंतर माझ्या आईवडिलांनी माझं लावलं लग्न. लग्न पण अशा परिस्थितीत लावलं की मुलीची एक इच्छा असती की आपलं लग्न, स्वतःचं लग्न म्हणजे एक सगळ्यात मोठा एक आयुष्याचा टर्निंग टर्निंग पॉइंट असतो की हे जर हा जर टर्निंग पॉइंट चांगला जर आला किंवा झाला, पुढं जर सक्सेस झालं तर पुढचं जे काय तिचं शेवटपर्यंतचं आयुष्य असतं ते आयुष्य म्हणजे खूप सुखकारक, खूप छान असतं. पण तो जर टर्निंग पॉइंट जर आपला चुकला तर एका बाईच्या आयुष्यामध्ये तो पॉइंट जर चुकला तर ते आयुष्य तिला म्हातारी किंवा तिचं जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत संपेपर्यंत जो स्ट्रगल करावा लागतो तो फक्त आहे ना त्या स्त्रीलाच एकटीला माहिती असतो. तर त्याबद्दलच मी तुम्हाला थोडी माहिती सांगते माझी, की माझ्या आयुष्यात काय काय झालं, काय नाही, कसं मला काय अनुभव आले त्याच्यातून. तर माझं माझ्या आईवडिलांनी दहावी झाल्यानंतर एक वर्षानंतर लग्न लावलं. तर माझ्या आईवडिलांची अशी काय जास्त चांगली परिस्थिती नव्हती, जेमतेमच होती परिस्थिती की एवढं मोठं लग्न करायचं किंवा काय. तर मला एक स्थळ आलं सांगून की मग मुलगी मुलगा आहे चांगला की लग्न कर म्हणून. तर मग ठीक आहे मी म्हटलं. पण मला माझी अशी इच्छा होती पहिल्यापासून की जसं मला कळायला लागलं तशी माझी इच्छा होती की जो मुलगा माझ्या आई वडिलांना पैसे देऊन किंवा त्याच पैशाचा नारळ घेऊन मी त्याच मुलाला देणार, जो मुलगा असा असेल त्याच मुलाबरोबर मी लग्न करणार, अशी माझी पहिल्यापासून इच्छा होती. तर मला नशिबाने मला तसंच भेटलं की जो मुलगा माझ्याशी लग्न करणार होता त्याच मुलाने माझ्या आईवडिलांना नारळ दिला आणि त्याच नारळ पैसे देऊन त्याच नारळाच्या पैशातून नारळ घेऊ पैशातून नारळ घेतला आणि तोच नारळ त्यांना देऊन मग माझ्याशी त्यांच्याशी मी लग्न केलं. आणि लग्न केलं, त्या लग्नामध्ये ना आले बघायला, फक्त बघायला म्हणून आले होते आणि लगेच संध्याकाळी दुपारी बघायला आले तीन चार वाजता आणि संध्याकाळी पाच सहा वाजता लगेच एक जे काही त्यांच्याबरोबर मंडळी आली होती त्यांनी लगेच लग्न ठरवलं की बाबा आम्हाला मुलगी पसंत आहे, आम्ही लग्न करणार लगेच म्हणून. आणि मग लगेच लग्न एक महादेवाच्या मंदिरात जाऊन माझं लग्न केलं त्यांनी. मग लग्न केलं, लग्न झालं. लग्न झाल्यानंतरचा जो प्रवास होता माझा, दोन वर्ष मला इतका छान प्रवास होता माझा की मी तो म्हणजे मला असं वाटलंही नव्हतं की माझं एवढं चांगलं होईल किंवा माझं मला असा नवरा भेटेल किंवा काय, असं मला असं वाटत नव्हतं. पण माझा तो दोन वर्षाचा प्रवास माझा खूप छान होता की असं मला स्वप्नात पण विचार केला नव्हता असा प्रवास होता. पण दोन वर्षानंतर काय झालं, दोन वर्षानंतर असं झालं की दोन वर्षानंतर मला दिवस गेले. दिवस गेल्यानंतर मला इतका आनंद झाला की माझ्या आनंद असा माझ्या गगनात मावत नव्हता की मला आज मला बाळ होणार आहे, मला खूप आनंद झाला होता. पण जो पुढचा व्यक्ती होता माझ्या बरोबर त्याला मात्र आनंद नव्हता झाला. मला बाळ होते पण हे त्याला मान्य नव्हतं किंवा त्याला ते सुखच नाही, म्हणजे वाटलंच नाही की त्याबद्दल काय की बा आपल्याला बाळ होणार आहे, आपले दोन, आपण दोघ जण आहे तर दोनाचे हात आपले तीन होणार आहेत की काय, कसं आता इथून पुढे आपण कसं वागलं पाहिजे, काय वागलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे. पण मग तिथून जो माझ्या बाळाचा नवीन प्रवास, तो त्या बाळासाठी, माझ्या पोटातल्या बाळासाठी खूप छान प्रवास होता. पण माझ्यासाठी तिथून पुढचा जो प्रवास होता तो इतका अवघड आणि इतका खडतर होता ना की म्हणजे सांगणं सुद्धा आता मला इतकं म्हणजे मला ते आठवलं तरी, मला ते दिवस आठवले तरी मला खूप वाईट वाटतं त्या गोष्टींचं की माझ्या बाळाला मी पोटात एक हे देऊ देऊ नाही शकले. जे सुख पाहिजे होतं माझ्या बाळाला त्या दिवसांमध्ये नऊ महिन्यात, ते मी त्याला देऊ शकले नाही त्या बाळाला. ते बाळ जसं माझ्या पोटात राहिलं तसं मला त्या व्यक्तीकडून मारहाण व्हायला लागली, माझा छळ करण्यात आला, मला खूप त्रास देण्यात आला. माझ्या आईवडिलांनी मला नंतर तिथून इकडं माहेरी आणलं. माहेरी आणल्यानंतर मग परत एक आठ दिवस इथं राहायचा, परत तो यायचा, मला घेऊन जायचा, भांडणं परत व्यवस्थित आईवडिलांना सांगायचं नाही मी सांभाळतो तुमच्या मुलीला चांगलं. माझ्या आईवडिलांना वाटायचं ठीक आहे चला बाळ आहे आता पोटात, तर आता त्याला थोडंफार समजेल, कळेल, सुधरेल, म्हणून माझे आईवडील परत त्याला त्या विश्वासाने परत त्याच्याकडे पाठवत होते. मग नंतर परत आठ पंधरा दिवस, महिना, दोन महिने झाले की परत तो भांडणं करायचा, मला मारहाण करायचा. आणि मग नंतर परत मी परत माझ्या आईवडिलांना फोन करून त्यांना बोलून घ्यायचे की मला तुम्ही न्यायला या, काही पण करा पण मला न्यायला या. त्यांनी माझ्या सहा महिन्याचं, मी जेव्हा प्रेग्नेंट होते त्यावेळेस त्यांनी माझ्या पोटात लात मारली, नाही नाही तसले माझ्यावर आरोप केले त्यांनी, की तो मला म्हणायचा हे बाळ माझं नाहीये, तू दुसरंच कोणाचं तरी बाळ आणले आणि मला सांगते की हे माझंच बाळ आहे म्हणून. त्या ज्या मला यातना होत होत्या त्या मी यातना कोणालाही सांगू शकत नव्हते, पण माझे आई वडील माझ्या पाठीशी त्यावेळेस खूप खंबीरपणे उभे होते. मला त्यांनी सांगितलं तू आता तिकडं, त्यांनी मला तिकडून गा सासरकडून माहेरी घेऊन आले आणि मला त्यांनी सांगितलं की तू आता तिकडं जाऊ नकोस, तू परतीचा वाट आता सोडून दे, हे बाळ आहे, आपण त्या बाळाचं अबॉर्शन करूया आणि तुझं मी दुसरं, माझे वडील मला म्हणायचे की बाळाचं ऑपरेशन करू, तुझं मी दुसरं लग्न लावून देतो तुझं. पण मला असं वाटत होतं की माझ्या बाळाची आज मला हालचाल जाणवायला लागली होती. सहा महिन्याचं बाळ, त्याला पाय, हात, डोळे, नाक सगळं त्याला जाणवत होतं, मला जाणवत होतं, तसं त्याची हालचाल मला खूप जाणवायची. म्हणून मी म्हटलं नाही, जे काय होईल आज नाही उद्या. एक माणसाला अपेक्षा असते की आज नाही, आजचा दिवस मावळलाय तसा उद्याचा दिवस जसा उगवेल तसा माणूसही बदलेल बदलेल त्याच्या विचारात काहीतरी बदल होईल किंवा वेगळं काहीतरी होईल, आज नाही उद्या तो माणूस सुधरेल, एक आशा असते माणसाला. तर मी तो तोच विचार करत होते. मी तसेच नऊ महिने झाले बाळाला, बाळ जेव्हा माझ्या पोटात होतं तेव्हा इतकी कंडिशन क्रिटिकल होती की माझी त्यावेळेस तब्येत पण नव्हती. आणि बा जेव्हा मी प्रेग्नेन्सी जेव्हा मी सोनोग्राफीला वगैरे जायचे तेव्हा मला डॉक्टर सांगायचे की तुमचं बाळ खूप कमजोर आहे, बाळ सध्या बाळाचं पोटामध्ये जे वजन पाहिजे किंवा जी हालचाल पाहिजे तशी हालचाल होत नाहीये, वजन नाहीये व्यवस्थित. मला इतकं टेन्शन असायचं की मला डॉक्टरांनी गोळ्या वगैरे दिलेल्या त्या खायची सुद्धा मला इच्छा होत नसायची. मी म्हणायचे काय कशासाठी जगायचं या बाळाला तरी. मी कधी असा विचार करायचे की बाळाला जर आज आपण उद्या जन्म दिला, त्याचं जर आपल्याला संगोपन करता नाही आलं तर त्या बाळाची काय चुकी आहे आपल्या आयुष्यात. आपलं आयुष्य तर असं रडत चाललंय, पण त्या बाळाची काय चुकी आहे. पण मी तरी पण एक विचार करायचे की बाबा चला होईल. पण बा डॉक्टरांनी मला अशी भीती दाखवली होती की ते एक वेळेस तुम्ही तरी वाचाल नाही तर बाळ तरी वाचेल. पण मला माझ्या देवावर विश्वास होता की नाही बाबा, की बा देव मला एक बाळ पण वाचवू देईल आणि मला पण ही वाचवेल. कारण माझ्या बाळाला माझ्याशिवाय असं कोणीच नव्हतं. त्या त्याच्या वडिलांचं तर काय आपण हे करू शकत नव्हतं, कारण तो आपल्याला नीट सांभाळतच नव्हता, त्याच्यामुळे त्याच्याकडे अपेक्षा ठेवणं हे चुकीचं होतं त्यावेळेस. मग नंतर मला डॉक्टरांनी सांगितलं की बाळ हे पायाळू आहे. पायाळू असताना शेवटच्या तीन महिन्यामध्ये मला इतका त्रास झाला की दर आठवड्याला मला सोनोग्राफी करायला जावं लागत होतं. आणि कंडिशन पण माझे वडील त्यावेळेस सेंटरिंगचं काम करत होते, त्यावेळेस असा काय पुरेसा पगार नव्हता त्यांना, एक जेमतेम अडीचशे तीनशे रुपये त्यांना एक रोज होता. पण त्यावेळेस पण इतकं टेन्शन, आम्ही सरकारी दवाखान्यात ट्रीटमेंट घेतली, तिथं त्यावेळेस सरकारी दवाखान्यामध्ये पन्नास रुपयामध्ये फक्त सोनोग्राफी होत होती. मग आम्ही दर आठवड्याला तिथे एक माझ्या मैत्रिणीचे वडील होते, मग त्यांनी आम्हाला सजेशन दिलं की तुम्ही इथं या आणि दर महिन्याला तुम्ही दर आठवड्याला सोनोग्राफी करू शकता. की डॉक्टरांनी असं सांगितलं होतं की बाळ फिरलंय आणि ते डोक्याकडून बाळ हे व्हायला पाहिजे, तर ते बाळाचे पाय खाली आलेत आणि बाळ डोक्याचं म्हणजे पोटाच्या वर त्याचं डोकं आले म्हणून असं सांगितलं होतं. मग त्यावेळेस आम्ही भरपूर घाबरले होतो. आणि मग नंतर मग आम्ही तशी तीन महिने सोनोग्राफी दर आठवड्याला, पंधरा दिवसाला, महिन्याला अशी सोनोग्राफी करत होतो. पण तरीही बाळाचं काही प्रोसेस म्हणजे प्रोग्रेसच नव्हती काही. पण नंतर मग डॉक्टर म्हणले ठीक आहे, पण शेवटच्या ह्याला आपल्याला सिझर करावं लागेल. मग नंतर ती एक भीती, आता हा सिझर करायचा म्हणलं तो खर्च कोण उचलणार, माझ्या आईवडिलांची तर एवढी काही खास परिस्थिती नव्हती त्यावेळेस, तर मग आता काय करायचं. पण एक दिवस अचानक रात्रीचं नऊ महिने पूर्ण झाल्यानंतर मला पोटात दुखायला लागलं. मग अचानक मला दवाखान्यात नेलं आणि दवाखान्यात दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टरांना मग आम्ही आम्ही सांगितलंच नाही की माझी मैत्रीण होती एक, तिचं तिचं सिस्टरचा कोर्स झालेला होता, तर ती मला म्हटली तुम्ही काय डॉक्टरांना सांगू नका की बाळ पायाळू आहे म्हणून किंवा काय, ते तिथं गेल्यानंतर बघू म्हणले आपण, जर काय वाटलं जास्त, जर समजा तू लवकर डिलिव्हरी नाही झाली तर आपण त्यांना नंतर सांगूया. पण मग आम्ही तिथं गेल्यानंतर मला ज्या प्रेग्नेन्सीच्या ज्या पेन चालू होतात ते चालू झाल्या. मग नंतर झाल्यानंतर मग डॉक्टरांना आम्ही सांगितलं की बाळ पायाळू म्हणून. तर नंतर ते डॉक्टर आम्हालाच ओरडायला लागले, तुम्हाला सांगता नाही आलं का, असं तसं. पण माझी मैत्रीण सिस्टर होती, ती म्हटली मॅडम पाच दहा मिनटं थांबा की नंतर होईल म्हणले नॉर्मल डिलिव्हरी, काय एवढं हे नाहीये. पण नंतर मला झालं, म्हणजे माझी नॉर्मल डिलिव्हरी झाली आणि मग मला मस्त एक छान अशी परी माझ्या आयुष्यात आली आणि मला मुलगी झाली पहिल्यांदा, पहिली मुलगी झाली, मला इतका आनंद झाला. पण मला अशी भीती होती की नाही का, मला सगळे म्हणायचे बाळ कुपोषित होईल, असं होईल तसं होईल, कारण बाळाचं त्या टायमाला काय असं पाहिजे तसं वजन नव्हतं. दोन किलो दोनशे ग्रॅमच भरली आणि तिचं दोन किलो दोनशे ग्रॅम वजन भरल्यावर डॉक्टर म्हटले खूपच ती वीक आहे, तिला खूप सांभाळून ठेवा, म्हणजे सांभाळून घ्यावं लागल किंवा खूप तिला असं जास्त नाही का, म्हणजे आपण बाळ नवीन झाल्यावर तिला जास्त हे संपर्कात, लोकांच्या संपर्कात नाही ठेवायचं म्हटले जास्त, कारण ती खूप नाजूक आहे. मग नंतर तिला बाळ झाल्यानंतर मी तिला पूर्ण ओपन करून बघितलं की बाळ कुठं काय नाही का प्रॉब्लेम आहे का काय आहे काय नाही, तिचे हातपाय व्यवस्थित आहेत का, डोळे वगैरे कसं काय. आणि मग नंतर बघितल्यानंतर पण ती खूप व्यवस्थित हेल्दी, म्हणजे माझ्या माझ्या ह्याच्यामध्ये तर खूप हेल्दी होती ती माझ्या दृष्टिकोनातून, की माझं बाळ माझ्यासारखं आणि माझ्यासारखीच आहे ती सेम दिसायला, खूप छान दिसते आता ती, तशी खूप मोठी झाली आता, पण खूप छान. म्हणजे तो प्रवास माझा एक असा होता. आणि मग नंतर हा तर बाळ झाल्यानंतर जो आनंद होता तो मला असं वाटत होतं की त्या बाळाच्या बा बाबांबरोबर तो क्षण शेअर करावा. त्यासाठी मी त्याला कॉल केला की आपल्याला पहिलं पहिली मुलगी झाली म्हणून. पण त्यांनी मुलगी झाली असा त्याला एक एक तीळ मात्रही आनंद झाला नाही.
की एका बापाला आपल्याला बाळ झाले, नुसतं बाळ झालं तरी माणसाला किती आनंद होतो, पण त्या दुर्दैवी माणसाला अजिबात कोणत्याही गोष्टीचा एक क्षण तीळभरही आनंद झाला नाही. तो उलटसुलट मलाच प्रश्न विचारायला लागला, माझ्याबरोबरच भांडायला लागला. हा कोणता प्रकारचा न्याय होता माझ्यावर आणि माझ्या बाळावरही अन्याय होता त्यावेळेस, की त्या बाळाला त्या बापाचं थोडंसंही सुख भेटलं नाही त्यावेळेस तरी त्याला, की बाबा आपल्याला बाळ झाल्यानंतर आजकालच्या दुनियेमध्ये बाळ झा होणं, बाळासाठी किती लोक प्रयत्न करतात, काय काय करतात, जे नाही ते गोष्टी करून मोकळे होतात, लाख लाख, दोन दोन लाख, दहा लाख, वीस लाख खर्च करतात, तरीही काही लोकांना बाळ होत नाही. पण आपल्याला देवानी एक एक काय म्हणतात, एक फळ दिलं होतं आपल्याला, त्या फळाचा आपण कसा उपयोग करून घ्यायला पाहिजे होता किंवा आपल्याला त्या बाबतीत कसा आनंद व्हायला पाहिजे होता तेही त्याला समज समजलं नाही. तर पुढचा पार्ट बघण्यासाठी तुम्हाला मी तुम्ही मला कमेंट करून सांगा की मी तो पुढचा पार्ट टाकू का नको, त्याच्यानंतर पुढं काय झालं काय नाही ते तुम्हाला मी सांगेल. पण तुम्ही जर कमेंट करून मला सांगितलं की हा पुढचा पार्ट तू मला आम्हाला सांग, तरच मी तो पार्ट शूट करून तुम्हाला मी सांगेल. हां, आणि तिथून पुढे जे स्ट्रगल माझं चालू झाले माझ्या आयुष्यामध्ये, तर ते स्ट्रगल तुम्हाला जर माही कळ पाय ऐकायचं असेल तर तुम्ही मला ते कमेंटमधून सांगा. तुम्ही जर जेवढ्या कमेंट कराल तरच मी त्या कमेंटला सांगणार आहे, पुढचा पार्ट आणणार आहे. पण नक्की तुम्ही मला कमेंट करा आणि माझा हा व्हिडिओ हां, आणि तो माझ्यासोबत राहतो का नाही राहतो ते पण तुम्हाला जर की कुठे नेमका काय करतो तो, मी आणि माझ्या दोन मुली आहेत मला, तिथून पुढचाही प्रवास सांगते तुम्हाला मी. तुम्हाला जर ते ऐकायचं असेल तर प्लीज मला कमेंट करा आणि माझ्या चॅनलला नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पार्ट टू मध्ये तुम्ही जर कमेंट केला तर मी तो पार्ट टू आणणार आहे, नाही केला तर मी पुढचं काही सांगणार नाही. आणि मी माझं जीवन आता कसं जगते तो नाहीये माझ्या आयुष्यामध्ये आज, किंवा कुठे आहे काय करतोय तो, मी तेही पूर्ण सगळं सांगणार आहे. त्यासाठी मला कमेंट करा, लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका.